गेल्या 3 ऑक्टोबरपासून सुरू असलेल्या आमरण उपोषणाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने आज अमरावतीतील शेकडो ग्राम रोजगार सहाय्यकांनी आक्रमक भूमिका घेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन सुरू केले. शेकडो रोजगार सहाय्यकांच्या या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात वाहतूक ठप्प झाली असून दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या. DCP Gajanan Shinde व पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. ग्रामरोजगार सहाय्यकांची मुख्य मागणी म्हणजे शासनाच्या 3 ऑक्टोबर 2024च्या नियमाप्रमाणे मानधन वितरण करावे, त्यांना पूर्णवेळ कर्मचारी दर्जा द्यावा, तसेच नियुक्ती व सेवानिवृत्तीचे अधिकार जिल्हा प्रशासनाकडे द्यावेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत माघार नाही, असा इशारा देत आंदोलनकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. प्रशासनाने तातडीने मागण्यांवर निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेकडून देण्यात आला आहे.
आमचं जे आंदोलन सुरू आहे, जे शासनाने जो GR काढलेला आहे 3 ऑक्टोबर 2024चा, हा शासन निर्णय अंमलात आलेला पाहिजे. आज एक वर्ष झालेला आहे का तो शासन निर्णय अंमलात आलेला नाही आहे, त्यामुळे आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. तसेच आमच्या शासन निर्णयासोबतच त्यामध्ये TA/DA 2000 रुपये आणि 9 महिने झाले ग्रामरोजगार सेवकांना मानधन अजूनपर्यंत मिळाले नाही, त्याकरता आम्ही आमरण उपोषण इथे सुरू आहे.
मागण्या मान्य न झाल्यास?
आमच्या जर मागण्या मंजूर न झाल्यास आमरण उपोषण आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या उपोषण मंजूर होणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही आणि हे उपोषण माननीय मुख्यमंत्री साहेब त्यांच्या बंगल्यावर सुद्धा आम्ही इथून जाऊ शकतो.